लाडक्या बाप्पाच्या गणेशोत्सवाला बुधवारपासून सुरुवात होत असून सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. नागपुरातील प्रसिद्ध चितार रोड परिसरात भाविकांची लगबग दिसून आली. घरचे तसंच मंडळाचे गणपती नेण्याकरता भाविक तयारीनं आले होते. ढोल ताशांचा गजर, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं होतं. UCNच्या चमूंनी चितारोळीत जाऊन भाविकांशी संवाद साधला आणि भाविकांनी देखील उत्साहानं UCNच्या चमूशी संवाद साधून आपल्या भावना व्यक्त केल्या.
राज्यभरात गणेशोत्सवाचा श्री गणेशा झालेला आहे आणि आज गणेश चतुर्थी, घरोघरी बाप्पाचं आगमन होत आहे आणि मी आहे नागपुरातल्या चितारोळीत आणि गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी इथं मोठ्या संख्येने एकत्र आलेले आहेत. माझ्यासोबत काही गणेश भक्त आहे आणि यांचा आनंद आपण पाहू शकता कशा प्रकारे आहे. या गणेश भक्तांसोबत आम्ही संवाद सुद्धा साधणार आहोत. कशा प्रकारे आनंद आहे, गणपती बाप्पा घरी येत आहेत, 10 दिवस काय काय राहणार आहे?
10 दिवस मोदकच राहीन आपल्या घरी.
10 दिवस मोदकाचंच नैवेद्य आणि मोदकाचंच जेवण राहणार आहे. काय वाटतं तुम्हाला, काय कशी मजा राहणार आहे? लहान बार
अरे, एक नंबर मजा, म्हणजे खूपच मजा राहणार 10 दिवस.
आपण पाहू शकता अशा प्रकारे गणेश भक्त.
गणपती बाप्पा मोरया, सबकी मनोकामना पुऱ्या हो रहा.
गणपती बाप्पा मोरया, सबकी मनोकामना पुरी. याच उत्साहात गणेशाचं आगमन अपेक्षित आहे आणि हाच उत्साह आपल्याला नागपुरातल्या चितारोळीत पाहायला मिळतोय. आपण पुढे देखील जाणार आहोत आणि अनेक गणेश भक्तांसोबत संवाद साधणार आहोत.
थांबा थांबा, गणपती आणत आहे माझा मुलगा.
गणपती येत आहेत आणि हा आनंद आपण पाहू शकता. काकू माझ्यासोबत आहेत. काय काय तयारी तुम्ही करता गणेश उत्सवासाठी?
गणपतीचं डेकोरेशन, गणपतीची सजावट, मोदक, करंजा, पात्या.
गृहिणींना खूप कामं असतात गणपती म्हटलं म्हणजे कधी
हा, आम्ही कालपासूनच कामं करत आहे. आम्ही कालपासून सजावट चालू आहे, तर आज संपली आमची. जेव्हा गणपती बसेल तेव्हा पूर्ण एंड होईल. 1:30 वाजेपर्यंत मुहूर्त आहे गणपतीचं.
9:15 ते 1:30 वाजेपर्यंत मुहूर्त आहे आणि गृहिणींना खूप कामं असतात. ते डेकोरेशन पासून असो, सजावटीपासून असो, नैवेद्य बनवण्यापासून असो किंवा प्रत्येक गोष्टीत. क्या आनंद आहे गणपती बाप्पा का?
काय म्हणतो?
आनंद काय आहे गणपती बाप्पाचा?
खूप आनंद आहे, कारण गणपती बाप्पा आले तर आनंदच आनंद असतो घरी.
नक्कीच गणपती बाप्पा आनंदाचं दैवत आहे. काय काय 10 दिवस राहणार आहे?
10 दिवस ना आमच्याकडे तर अडीच दिवसाचा असतो, पण अडीच दिवस आमच्यासाठी खूप, आम्ही खूप म्हणजे वर्षभर खूप वाट पाहत असतो अडीच दिवसाची आणि खूप प्रसन्नमय वातावरण असतं घरचं.
अच्छा, प्रत्येक जण आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जाण्यासाठी इथं आलेले आहेत. काही भाविक माझ्यासोबत आहेत. कशा प्रकारे आनंद आहे गणपती बाप्पाचा?
खूप मस्त.
मंडळाचा गणपती काय म्हणतो?
खूप छान आहे आमचा गणपती. रापाजीवरून आलेले आम्ही. बोला ना रे भाऊ, बोला ना मयूर.
गर्दी वाढलेली आहे आणि आपण पाहू शकता कसे वाजत गाजत गणपती बाप्पाचं इथे आगमन होतंय. लहान लहान चिमुकले आपल्याला वाद्य घेऊन दिसत आहेत आणि हाच तो आनंद आहे गणेश आगमनाचा नागपुरातल्या चितारोळीतून. आपण पाहू शकता हीच ती दृश्य आहेत. प्रत्येक मूर्तिकाराच्या दुकानांमध्ये गणेश मूर्ती सजलेल्या आहेत. काहींनी आधीच मूर्ती बुक केलेल्या आहेत, काही आता वेळेवर आपल्या मूर्ती खरेदी घेऊन घरी घेऊन जात आहेत. तर आनंदाची उधळण येथे 10 दिवस कायम राहणार आहे आणि गणेशोत्सवाचा आनंद देखील इथे कायम राहणार आहे. कॅमेरा पर्सन व्हिडिओ जर्नलिस्ट लोकेश सह मी निशांत, UCN news, Nagpur.